हा हा हा,
शिवशंभू महादेव नाथा नाथा काय रे आता मधी मधी उघडता, मधी मधी बंद करता.
डोळे उघडले आता.
विकी विकी शिवा शिवा वाजव. ओम नमः
शिवा शिवा महादेवा,
नमः शिवाय,
ओम नमः शिवाय. शिवा शिवा महादेवा, हे तुझा पाहतय
नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. गाडा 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 गाडा.
घडा घडा घुडूक काय धरण कोसळलं की डोंगर कोसळला?
होय धरण कोसा धरण कोसळा नाही डोंगर आहे.
मग आवाज कसला आला?
शिवाची शिवभक्ती केलं त्यांच्या वाटेने येऊ वाटे देऊ माड गावलो.
हा बर, एकच होता काय रे?
माड खूप होते, माका योग मिळाला त्याच्या आडसारा होता.
बर, एकच होत.
होय आडसारा खूप होते, माका या नाही काढलं.
मग चोरून आणलंस तू?
हा
चोर? ए चोरा, शोधतायत ते चोराला.
माका कोणी चोर म्हटलो या टोळकाच्या मस्तकात जाऊन भिडता.
हा बरोबर आहे, चोराला चोर म्हटलं का जास्त जास्ती राग येतो.
तुम्ही बघलात काय बोलतात?
ते उगाच सांगत नाही तू चोर म्हणून.
का चोरून वाटतं काय? वगैरे आपलं काय बोलतात तुम्ही?
कसं आणलंस?
चोरून वाटतलंय काय?
कसं आणलंस?
सांगायच्या आधी गपची बांधलं,
एकच ते बरं आणलंस ते आणलंस, केलंस काय?
फोडलं, त्याच्यातला पाणी पिलं, किरम्या दिसतात.
बर, हा शी, लहान आहेस तू, अजून खातोस?
शी काहीतरी बोलतात. नाकातला किरम्या, नाकातला किरम्या मी लहानपणी असताना खात नाही रे बाबल्या, ए बाबल्या, नाकातला किरम्या नाकावरतून वटार येतात, वटावरतून तोंडात जातात.
हा हा
आणि हा बघा ए बाबल्या, हा बघ नाकाच्या आणि वटाच्या मधीत बघ, सुख केला का वर जाता, सुख केला का खाली येता. असा जेव्हा करीत असताना ना, हा बघ आपण अशी आडी जीभ मारू काय तर परत पोटात जाता. आणि इतक्या करूनही जर राहुला, हा बघा
हम्म. हे का रे
खाल्लेला की पुन्हा राहता.
म्हणून
शी काहीतरी बोलतात.
तूच सांगतोस.
ओ नाकातल्या किरम्या खारट
अजून तुला चव आठवते?
सगळ्यांनी खाला, इतक्या जणांनी शी शी म्हटलेली, सगळ्यांनी खाल्लेला.
अजून खातोस की काय? अजून खातोस की काय?
हो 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 या आसारातला किरम्या गोडूस बराच फुल.
हा
अरे बाबा तुला जागराणा खूपच धर खा, गर्दी जातली
दे दे दे. एकाला दिलं तो घरी गेला.
तुका आया
नको ठेवून दे, सकाळी भेटेल तुला. नको तुला भेटेल.
माका सकाळच्या गावचा
हळू बोल. ब्रह्मदेव हवनास बसले आहेत.
तिला मारल्यानी ह्यांच्यानी एक तर तो पाऊस कोणाक जगात किनारा आणि ह्यो सगळा सोडून पकाच्या येऊन आवनात बसलो.
हवनात नव्हे, हवनास ध्यानस्थ आहेत ते.
अरे किती मरा गेला
त्यांचा हेतू आहे तुमच्यासारख्या दैत्यांचं राज्य मोडावं, देवराज्य जोडावं.
काय असा काय
चार वेद, सहा शास्त्रे, चौदा विद्या, चौसष्ट कला, आगमा निगमा, बावन्न मात्रा.
किस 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 अरे बाप
काय रे,
ओ बाजूला
तू आधी लांब राहा.
कुठे गेलो घाणकेत खायच्या
काय माहिती. राम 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 राम.
ओ यो थोरलो मो माझं मोठं भाऊ आहे किती मरा घेतलो.
तुझा मोठा भाऊ काय रे? थोरला भाऊ.
ओ यो ओ थोरलो ओ यो थोरलो मामा
तुझ्या आईचा मोठा भाऊ.
सगळ्या का माझ्या पाठसून फिरतो हो त्यांच्या नीच ना काय काम धंदो ना.
अरे मग बाबा कोण?
थोरला मामा म्हणजे आईचा भाऊ मामा
मामा कोण?
हो थोरलो मामा म्हणजे नागोबा फस.
मारू नको, मंत्र घाल.
हा आळे बट्टी बाळे बट्टी चला जाऊनी.
एवढ्या घाई गडबडने चालला कुठे?
तुमका काय कळतच नाही काय करू.
काय केलंस का?
ह्याच्याकडे जितक्या काय काय होता बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न त्या सगळा घेतलं आणि आता सागर तळा जाऊन पान रुपये.
हा हा माझी तुझला लाज हरी रे कमल नयन घनश्यामा, हे पिता यदा.
हे विद्यार्थ्या शेषावर शयन करत असताना एकाएकी हाक मारण्याचं कारण काय?
हे देवाधिदेवा नारायणा, कश्यप पुत्र हैग्रीवासुराने या ब्रह्मदेवाचे वेद चोरून दिले. पुन्हा श्याम देवी नम्र विनंती.
मी माझा मत्स्य अवतार धारण करून ब्रह्मदेवाचे वेद पुनश्च आणून देईन.
वेद हयग्रीवासुरा रे महावीरा, हे पिता यदा. कोण रे?
रेडे हाडा म्हशी सोडा हेका गाडा तेका मारा काय चालला का?
कोण तू?
सरकारी माणूस.
इकडे कुठे?
हा
इकडे कुठे?
आज या गावची जत्रा सरकार सांगता माका.
तुला सांगितलं कोणी? खरंच की काय?
हो सरकारान माझी नेमणूक केलेली आहे.
कशासाठी रे?
कडक बंदोबस्त.
बंदोबस्त.
हो आता व हयसर निजलेलो घरात पाठवून दे.
हा
अरे आयचा जागा कशी बदलल्या?
कडक बंदोबस्त.
ए तू बंदोबस्तासाठी आला? कसला कसला बंदोबस्त करणार?
कोण कोणे काय करता सगळीकडे माझं लक्ष हा.
हा खरंच की का?
हा काय
हे दैत्य आता हे आता आहेत ते राहणार की जाणार रे?
होय जातले चारही वाटेल माझी माणसं पसरलेली हो.
आहेत जागी तरी
बाहेर पडा गेलो का परत हाडून बसायचं.
खरंच की का?
आणि सगळ्यांका सूचना, कोणी नित्ता कमानी नीत जर इली ते थंयच्या थंय लकडी काढू होई, घराक जाता कमानी. हा आणि जर बाजू तो त्रासच देऊ लागलो, टकली अशी आपटूक लागलो, हळू चिमटो काढू होयो.
तरी पण नाही जाग आली तर
मग काय त्या हाडू होई पर्याय.
अशी ओतायला पाहिजे की का?
पण बाजू कोणतो बघा, नाही तर मी जबाबदार नाही.
हे दैत्य आता ही गडबड चालू आहे ती पहिली बंद कर.
कोणती बडबडतो तुमच्या गजाली घराकडे. हा अय कोणी बडबड नाही. चला बसा घरा.
खाली बस.
हा खाली बस, खाली बसा.
हम्म
कोण मी रिकाम्या जागा भरू गेलो सर.
म्हणून जागा मोकळी ठेवली असल्यास म्हणून काय झालं?
सरकारी माणूस मग अय्या बसा नाही ना.
खाली बस, खाली बस.
होय बघ सांगून गप तू अपमान जाऊ मी कोणाचा घेऊन खाऊ नाही.
अपमानाला राग गेल्या.
राग घेऊन येणार तर मोठं वाघ घेऊन ये.
बस बस बघूया हिंमत तुझी. आज आवाज मस्त आला
तो फटकेचो वाघ
तुलावर रे.
मार होतो तो सांगून गेलो ना, माझ्या पाठीवर घापकन नारळ पडला ना.
काय झालं तुला? काय वाटलं नारळ पडला?
तर तर कोण वजनदार कोण तो देव एका खंय नेऊन ठेव.
नारळ नव्हे, तुझा वजदा झालाय. हम्म देव तो भगवान, तो
भगवान गेलो भगवान तू
चतुर्भुज नारायण तो.
अरे बाबा माझ्या, तुमच्याकडे चतुर्थेक नारायण येता, मी असं ऐकलंय चतुर्थेक गणपती येता.
ए चतुर्भुज नारायण म्हणजे चार हाताचा देव तो.
काय करता काय हो चार हाती?
तुला दोनच आहेत, त्याला चार आहेत. विचार त्याला काय करतो ते. पाठीवर बघ, मूर्ती बघ आधी.
हे ग्रीवासुरा, ब्रह्मदेवाचे चोरून नेले पुनश्च दे. कानपटात मारून देतलो.
ए दैत्य आता एवढा चिडतो कशाला रे?
सांगतात तसं म्हणता ब्रह्मदेव भणा भणा रडता.
काय सांगितलं? हा
हो एका म्हणाल औषध, पहिला औषध म्हणालो मिया खातो आणि रवला तो म्हणालो तेका तिथे काय माहिती अरे हाडले आणि सगळ्यात माका बरे म्हणता सगळे ह्याच्यावर पाय ह्याच्यावर गुलगुल केल्यानं रावलं
हा नक्की रोग कुणाला? अरे पण तू चिडतो कशाला?
तीर्थ म्हणा बरा तसंच करता तो.
हे आता औषध देणार कोण?
हा? माझ्या खानदानात विधवा, माझा आजो विधवा, माझा बाबा विधवा, माझी बायली
कसं काय रे? बर. हा हे! एवढा धडधाकट तुम्ही या सरकार त्याला बायको विधवा.
मारू नाका त्या मुटको. मी जितो असताना माझी बाई विधवा जातो.
काय तूच सांगतो बायको विधवा.
विधवा न विधवा विधवा काय तरी चिपलेली शिरी गमना, पुढचा काय दिसन, कला साचून घाला नाही रोजी धरलंय टपटून भरलंय.
मग म्हणजे काय रे, डोळे फुटले असणार. होय होय राहिली. हे तुझं शिक्षण काय?
बायल माझी इतकी शिकली या, मग माझा तुम्ही काय विचार होय आणते बाजू
हम्म समजलं, अंगठे बाजू. चौकाश.
वळवळतय कित्या
मग तू काय तपासतोस काय?
डावात खाल्यान काय हो.
आणि काय काय खाल्लं?
हे बघा बटाटे
आणि काय?
काय ना पोट गोळ झाला.
हो औषध दे.
सगळ्या झाडांचे साली जमा कर, ते बरेच चेच आणि नव्वद ऐंशी वर्षाची जरा म्हातारी बघा.
आता इकडे कुठे दिसत नाही.
होय ती बरी नको हा माका, माका खुई खुई वाली होई.
मग याला भरवायला
होय हेका फटक्याचो आकयला म्हाताऱ्याच्या हात.
का मांडी मांडीवर घालायला?
होय मांडी आहे त्या म्हाताऱ्याची मांडी दाखवलं मोडून. येतो मोठो मांडीवर झपलो तो.
अरे मग कशाला ती?
काही एक लाड नको. म्हातारी किती होई पण या आठ पंधरा दिवसाचा घापाळ खचापकन टाकणारी होई.
कशाला? हो
हा घापाळ घेऊ आहे त्याच्यात ढवळू आहे आणि हा फुटूकन खाऊ आहे, बरा वाटता.
हा
सवरकर हो बघा आता डाळीन जेलो आणि आता माका सांगता सांभाळा कर.
काय रे? आता करणार तो
अरे सांभाळा करू गेलो होय तोडे करीन. हो बघा काय ऐकता माका, माका सांगता रेडे सोडू.
काय रे? आहेत तुझे काय आहे ते सांग.
बाबा माझे रेडे नाही हो. एक गाय एक कुतलो सकाळी फाटे उठान चालीत जाव. जमताला तुका तो आता कोणा हट्टा काय माहिती, कुत्र्या हट्टा काय.
कोणासाठी रे?